राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत करते. माझ्याजवळ खुर्ची आहे, तुम्ही बघितलीच असेल. हो मित्रांनो, आजचा व्यायाम आहे खुर्चीसोबत. खुर्चीसोबत व्यायाम करून आपण आपलं पोट, आपलं पूर्ण शरीराचं चरबी कमी करणार आहोत. त्यात मांड्या असो, पोट असो, अप्पर बॉडी असो, लोअर बॉडी असो, फुल बॉडीचं एक्सरसाइज, पूर्ण शरीराचं वजन आपल्याला कमी करायचं आहे, ते पण खुर्चीसोबत. हो मित्रांनो, खूप आणि खूप सोप्या पद्धतीने, एकदम सोप्या सोप्या आहे. सकाळी उठल्यानंतर तुमच्या हॉलमध्ये खुर्ची असेलच, बस तुम्ही उठून हा व्यायाम सुरू करायचा आहे. सोप्या पद्धतीनं तुमच्या शरीराचं वजन कमी कसं कमी करायचं हे आज आपण खुर्चीसोबत करूया. तर टाईम बिलकुल वाया नाही घालवायचा आहे. लगेच जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. कराय करायचं काय आपल्याला, चेअरच्या समोर आपल्या समोर चेअर ठेवायची, खाली झोपून घ्यायचंय आणि झोपून बस काय करायचं, आपले दोन्ही पायांना आपल्या खुर्चीवरती ठेवायचंय आणि ठेवून झाल्यानंतर करायचं काय, बस तुमच्या पायाला वरती घ्यायचंय आणि थोडंसं कंबर पण तुम्हाला उचलायचं. हे बघा, बस एवढं, जास्त नाही उचलायचंय, थोडं थोडं. जर तुम्हाला कमरेचा त्रास असेल तर तुम्ही ही हा व्यायाम स्किप पण करू शकता, अवॉइड करू शकता. आणि ज्यांना कमरेचा त्रास नाहीये त्यांनी काय करायचंय, हे बघा, बस एवढंच उचलायचंय. पण जर तुमचा कमरेचा त्रास जर तुम्हाला थोडा थोडा असेल ना, तर ह्या एक्सरसाइजचा तो कमी पण होईल मित्रांनो. हे बघा, बस तुमचं जे हिल आहे, टाच आहे, ती खुर्चीवर ठेवायची आहे आणि बस थोडंसं वरती उचलायचं. ज्यावेळेस तुम्ही कंबर उचलताना प्रेशर तुमच्या पोटावरती येऊ राहिला. आणि ही एक्सरसाइज तुम्हाला करायची आहे पन्नास टाइम, पंचवीस पंचवीसचा सेट करून हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. याचा दुसरा व्यायाम देते. दुसऱ्या व्यायामाला करायचं काय, तुमच्या दोन्ही हातांवरती ना बॅलन्स घ्यायचा आहे आणि बॅलन्स घेऊन काय करायचंय, फक्त तुमच्या पायाला तुमच्याकडे घेऊन यायचंय. बस हे बघा, थोडा स्पीड घ्यायचा आहे. स्पीड घेऊन तुमच्याकडे एक एक पाय घेऊन यायचा आहे. वजन पूर्ण तुमच्या दोन्ही हातांवरती जाईल. तुमचा पोटाचा भाग, तुमचा ल बेंबीच्या खालचा भाग, त्याच्यावरती जी चरबी जमा आहे त्याच्यावरती इफेक्ट करणारी एक्सरसाइज आहे. हा तो व्यायाम आहे आणि हा व्यायाम करायचा तुम्हाला पन्नास टाईम, पंचवीस पंचवीसचा सेट करून हा व्यायाम तुम्हाला करायचा. हे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. चालूया तिसऱ्या एक्सरसाइजकडे. तिसऱ्या व्यायामाकडे जाऊया. तिसऱ्या व्यायामामध्ये दोन्ही हातांवरती बॅलन्स घ्यायचा आहे. पाय दोन्ही खुर्चीच्या बाजूला ठेवायचे. खुर्ची दोन्ही पायांच्या मध्ये राहील आणि बस दोन्ही पायांना उचलून तुम्हाला एक सोबत उचलून खुर्चीवरती आणायचं आहे. तुम्ही उचलताना आहे ना तुमचा प्रेशर पूर्ण तुमच्या पोटावरती येऊ राहिला, ती तुमची चरबी कमी करेल. हा व्यायाम करायचा तुम्हाला वीस टाइम, दहा दहाचा सेट करून तुम्ही हा व्यायाम करू शकता मित्रांनो. हे बघा, दोन्ही पायांना बस खाली नेऊन वरती उचलायचं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, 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 आठ, नऊ, दहा. परत दहाचा करूया. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. चेअर तर तुमच्या घरात आहेच.
बस तुम्हाला सकाळी उठून हा व्यायाम करायचा आहे मित्रांनो. खूप म्हणजे खूप तुम्हाला त्याचा रिझल्ट भेटणार आहे. आणि तुमचं जो पोटाचा फॅट आहे, पोटामध्ये जी चरबी आहे ती हा व्यायाम नक्की दूर करेल मित्रांनो. आणि खूप सोप्या पद्धतीने आहे. खुर्चीसोबत बसले पण झोपायचं आहे आणि हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे. करून बघा, नक्की तुम्हाला याचा रिझल्ट दिसेल. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.